नमस्कार मित्रांनो, Activenama या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आहे नामदेव जानकर आणि आपण पाहत आहात परसबाग आणि परसबागेसंबंधी माहिती, परसबागेची स्पर्धा, परसबाग ही संकल्पना काय आहे ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया या व्हिडिओला. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार दिलेले आहेत. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी परसबागेमध्ये पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादींचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करून विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ येत आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळणे, ताज्या भाजीपाल्याचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्ध होणे असा हा चांगला हेतू राज्य शासनाचा किंवा केंद्र शासनाचा आहे. उपक्रमामुळे बऱ्याचशा चांगल्या गोष्टी साध्य होत आहेत. प्रस्तुत योजनेअंतर्गत परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी मागील शैक्षणिक वर्षामध्ये शासनाने उत्कृष्ट परसबाग स्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्याचा परिणाम म्हणून राज्यामधील सुमारे अडुसष्ट हजार सातशे चार शाळांमध्ये परसबाग निर्माण झालेल्या आहेत. राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबाग निर्माण करण्याचे उद्दिष्ट निर्धारित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता परसबाग स्पर्धांचे आयोजन करण्याचे शासनाच्या विचाराधीन आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये राज्यामध्ये सर्व शाळांमध्ये परसबाग निर्माण करण्याचे उद्दिष्ट शासनाने निर्धारित केलेले. या निर्णयाच्या अनुषंगाने सर्व पर्यवेक्षक, मुख्याध्यापक यांना काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना काय आहेत आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व शाळांमध्ये परसबाग निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित ताजा भाजीपाला यांचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा. उपक्रमाकरिता शाळांनी नजीकचे कृषी विज्ञान केंद्र, कृषी शाळा, कृषी विभागातील कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक, कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या अशासकीय संस्था एन जी ओ, सेंद्रिय शेती करणारे पालक, शेतकरी, कृषीतज्ज्ञ यांचे मार्गदर्शन व सहकार्य घेण्यात यावे असं यात म्हटलेलं आहे. जिल्ह्यात उत्कृष्ट परसबाग तयार होण्यासाठी सदर परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. याकरिता उत्कृष्ट परसबाग स्पर्धाचे शाळा स्तरावर आयोजन करण्यात यावे असं परिपत्रकात म्हटलेलं आहे. त्या दृष्टीने उत्कृष्ट परसबाग स्पर्धेकरता पुढीलप्रमाणे बक्षिसांची रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. आता आपण या ठिकाणी बक्षिसाची रक्कम विविध पातळ्यावरती प्रथम, द्वितीय, तृतीय, उत्तेजनार्थ आणि एकूण रक्कम विविध पातळीवरती म्हणजे जिल्हा लेवल असेल, तालुका लेवल असेल, या पातळीवरती बक्षिसांची जी रक्कम आहे त्याचं थोडक्यात विवरण आता आपण यामध्ये पाहणार आहोत. तालुका स्तरावर प्रथम क्रमांक येणाऱ्यास अकरा हजारचे बक्षीस आहे, द्वितीय क्रमांक येणाऱ्यास आठ हजारचं, तृतीय क्रमांकासाठी पाच हजार आणि उत्तेजनार्थ दोन हजार, हे सगळे मिळून रक्कम आहे तालुका स्तरावरची तीस हजार इतकी. त्यानंतर येतो जिल्हा स्तरावर. आता जिल्हा स्तरावरची प्रथम, द्वितीय, तृतीयची रक्कम आपण बघूया. जिल्हा स्तरावर आहे प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या शाळा एकवीस हजारचं बक्षीस आहे, द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्यास पंधरा हजारचे बक्षीस आहे आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्यास अकरा हजारचे बक्षीस आहे आणि उत्तेजनार्थ म्हणून तीन हजार रुपयांचं बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि सगळे मिळून बक्षिसाची रक्कम आहे छप्पन्न हजार. वरची तीस हजार आणि ही छप्पन्न हजार मिळून किती रक्कम होते आपण त्याचं कॅल्क्युलेशन करावं. सदर परसबागेचे जी स्पर्धा आहे त्याचं मूल्यांकन करण्यासाठी शिक्षण, कृषी, आरोग्य विभागातील अधिकारी तसेच आहारतज्ज्ञ व स्थानिक प्रगतिशील शेतकरी यांची समिती गठीत करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, परसबाग, परसबागेचे महत्त्व आणि परसबागेच्या स्पर्धेचं स्वरूप ही सगळी माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर माहिती आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.